नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
श्री तात्यासाहेब कोरे वारणा साखर कारखान्याच्या एकोणसत्तराव्या वार्षिक सभेत बोलताना अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्यासमोर मोठ्या संख्येने उपस्थित सभासद. धान्यापासून वारणा अल्कोहोल तयार करणार, अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांची घोषणा. वारणा कारखान्याची एकोणसत्तरावी सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न. श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याची एकोणसत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा सोमवारी मोठ्या उत्साहात व शांततेत पार पडली. सभेत सभासदांनी मांडलेल्या आठही ठरावांना टाळ्यांच्या गजरात मंजुरी दिली. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त बोलताना आमदार डॉक्टर कोरे म्हणाले, संपूर्ण जगात सर्वात जास्त सहकार संस्थेच्या माध्यमातून एका छताखाली सहकार निर्माण होण्याची किमया फक्त वारणेत निर्माण झाल्याचे दिसून येते. सभासदांना सहकार्य व व्यापक दृष्टिकोन ठेवून सहकार वर्ष साजरे करणे गरजेचे आहे. डॉक्टर कोरे पुढे म्हणाले, मागील गळीत हंगामात एकशे नऊ दिवसात अकरा लाख चोपन्न हजार गाळप झाले. इथेनॉल दर कमी झाले तरी अल्कोहोल गुणवत्ता चांगली आहे. सहजीवन प्रकल्पामध्ये एक कोटी बावीस लाख नफा मिळवला असून विजेचे बदल बचत झाली. यंदा साखरेला दर चांगला मिळणार असून ऊस पुरवठा जास्तीत जास्त करणे गरजेचे आहे. गतवर्षीप्रमाणे यंदाही नोकरी, मावा, तांबेरा व पांढरी माशी या रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वारणा कारखान्यातून यंदा सुमारे दोन हजार एकरावर ड्रोनद्वारे औषधी फवारणी करण्यात आली. शिक्षण व आरोग्य योजनेबाबत बोलताना डॉक्टर कोरे म्हणाले, वारणा शिक्षण संकुलन माध्यमातून यावर्षी विद्यापीठ दर्जा मिळाल्याने अभियांत्रिक महाविद्यालयात यावर्षी मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. महात्मा गांधी हॉस्पिटलच्या माध्यमातून सुमारे चार हजार रुग्णांना मोफत वैद्यकीय सुविधा देण्यात आली. सोलर वीज प्रकल्पाच्या माध्यमातून पाणीपुरवठा संस्थेंना शंभर टक्के वीज माफ करण्याचे नियोजन असून पाणीपुरवठा ऊस उत्पादक यांनी वारणेला ऊस पाठवावा असे आवाहन त्यांनी केले. विषय पत्रिकेचे वाचन कार्यकारी संचालक एस आर भगत यांनी केले. श्रद्धांजली ठराव बीबी दोशिंगी यांनी वाचन केले. सुरुवातीला कारखान्याचे जाहीर धोरणानुसार मार्च दोन हजार पंचवीस मध्ये पाच गटात तीस टनपेक्षा जास्त व पन्नास टनापर्यंत ऊस पुरवठा शेतकऱ्यांना लकी ड्रॉद्वारे बुलेट व स्प्लेंडर मोटरसायकल बक्षिसे देण्यात आली. कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील भैरेवाडी, केकले, मनपाडळे, चावरे, पारगाव, ऐतोडे खुर्द, बहादूरवाडी या गावांचा विशेष सत्कार करण्यात आला. पश्चिम महाराष्ट्र राज्य सहकारी बोर्डावर कारखान्याचे संचालक डॉक्टर प्रताप बाजीराव पाटील तर वारणा विद्यापीठाच्या प्रथम कुलाधिकारी पदी म्हणून एन एच पाटील यांचा आमदार डॉक्टर कोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी कारखान्याचे ज्येष्ठ संचालक सुभाष पाटील, श्रीनिवास डोईजड, शहाजी पाटील, रवींद्र जाधव व अन्य वारणा उद्योग समूहाचे पदाधिकारी उपस्थित होते. आभार कारखान्याचे उपाध्यक्ष प्रताप बाळकृष्ण पाटील यांनी मानले. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.